नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, आशू सीताईच्या खोलीत येतो आणि बोलतो, सीताई तुम्ही माझ्या बाबतीत इतके ओव्हर प्रोटेक्टिव्ह आणि इतके हळवे का आहात ना तेच मला काही कळत नाही. तेव्हा सीताई बोलते, हो आम्ही आहोत, पण त्याच्या मागचं तुला कारण माहीत नाहीये. मी जेव्हा गरोदर होते ना तेव्हा आठव्या महिन्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स आले. डॉक्टर म्हणाले की लगेच ऑपरेट करावं लागेल. तुझ्या जगण्याचे फक्त एक टक्का चान्सेस दिले होते त्यांनी, पण देवाच्या कृपेने तुला काहीच झालं नाही आणि तुझा जन्म झाला. आणि आता तरी तुझ्या लक्षात आलंच असेल आम्ही तुझ्या बाबतीत इतके हळवे का आहोत. अशा प्रकारे ती बरोबर आशूला इमोशनल ब्लॅकमेल करते आणि त्याची बोलती बंद करते. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सीताई उर्मिलेला शिरा करायला सांगते. उर्मिला बोलते, सीताई शिरा आज काही स्पेशल आहे का? तेव्हा सीताई बोलते, हो तुला कळेलच लवकर. आणि तेवढ्यातच नेहा आणि तिची आई सुद्धा येतात. नेहा सीताईच्या पाया पडते. तेव्हा कीर्ती बोलते, सीताई अगं बघितलीस का, तुझी होणारी सून किती संस्कारी आहे, आल्या आल्या तुझ्या पाया पडली. तेव्हा नेहा बोलते, कीर्तीताई अहो बास करा ना प्लीज, मला हा विषय नको आहे. तेव्हा सीताई बोलते, नेहा खरं तर याच विषयावरती बोलायला मी तुला इथे बोलावलंय. तेव्हा नेहा बोलते, काय? पण मी आईला उत्तर दिलं होतं मला हे लग्न नाही करायचंय. तेव्हा सीताई बोलते, का ग, तुला आमचं घर आवडत नाही का? आशूबद्दल काय प्रॉब्लेम आहे का? तेव्हा नेहा बोलते, तसं काही एक नाहीये, आम्ही दोघे फक्त चांगले मित्र आहोत. तेव्हा नेहाची आई रडू लागते आणि बोलते, सीते बघतीयस ना, ही मुलगी अशी वागते, हिच्यासाठी माझा जीव किती तुटतो, माझ्या जीवाची किती फरफट होते हे हिला का दिसत नाहीये? स्वतःचं सुख कशात आहे हे तिला का कळत नाहीये? आणि तेवढं तर उर्मिला सगळ्यांसाठी शिरा करून आणते. तेव्हा कीर्ती बोलते, नेहा खा, आईने स्पेशल तुझ्यासाठी बनवायला सांगितलंय, तुला आवडतो ना शिरा? तेव्हा उर्मिला सगळ्यांना शिरा देते. सीताई बोलते, कीर्ती जा घेऊन ये. तेव्हा कीर्ती तिच्यासाठी साडी आणते आणि बोलते, नेहा हे घे, सीताईने खास तुझ्यासाठी स्पेशल गिफ्ट घेतलंय. तेव्हा नेहा बोलते, सीता का, अगं या सगळ्याची काय गरज आहे? तेव्हा सुजाता बोलते, अगं नेहा तिने इतक्या प्रेमाने तुझ्यासाठी घेतलंय, अगं घे ना, कर स्वीकार. तेव्हा सीताई बोलते, नेहा फक्त एकदा विचार कर, फक्त एकदा विचार करून बघ आम्हा दोघींसाठी. तेव्हा नेहा बोलते, पण आशूचा सुद्धा नकारच आहे ना, मी होकार देऊन काय उपयोग? तेव्हा सीताई बोलते, त्याचं टेन्शन तू घेऊ नकोस, मी त्याला बरोबर म्हणवेन आणि मला खात्री आहे तो माझा शब्द पाडणार नाही आणि मला खात्री आहे तुझा निर्णय नक्कीच बदलेल. तेव्हा नेहा बोलते, बरं ठीक आहे मी निघते, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. असं म्हणतच ती बरोबर तिकडून कल्टी मारते. इकडे आपण पाहतो तर काय, वस्तीमध्ये काही गुंड मुलींचे छेड काढत असतात आणि हे सगळं शिवाला बघवत नाही आणि ती सुद्धा आता तिच्या जुन्या रूपामध्ये परत आलेली असते, पॅन्ट शर्टमध्ये परत आलेली असते. आणि मग काय, शिवा त्या गुंडांना चांगली शिवागिरी दाखवून बदडून काढते, धुवून काढते. इकडे आपण पाहतो तर काय, ही दिव्या चंदनच्या गॅरेजवरती आलेली असते. चंदन काम करत असतो. दिव्या बोलते, चंदन तुझं काम एक मिनिट थांबव, मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. मी आपल्या नात्याच्या बाबतीत ना फार मोठा निर्णय घेतलाय. तेव्हा चंदन बोलतो, पण कसला? तेव्हा दिव्या बोलते, मला असं वाटतं आपण डिवोर्स घ्यायला हवा. तेव्हा चंदन बोलतो, दिव्या अगं हे काय बोलतेस तू? तेव्हा दिव्या बोलते, कसं आहे ना, मला आपल्या या नात्यामध्ये जरा सुद्धा इंटरेस्ट नाहीये.
मी एक काम करते, मी दुसरं लग्न करते, सुखाचा संसार करते, तू कर आपलं गॅरेजमध्ये काम आणि वस्तीतली एखादी मुलगी तुला सुद्धा मिळेलच की, तू सुद्धा लग्न कर आणि मी सुद्धा लग्न करते. तेव्हा चंदन बोलतो, दिव्या अगं तू जरा वेडी आहेस का, माझं फक्त तुझ्यावरतीच प्रेम आहे. तेव्हा दिव्या बोलते, तू जर माझ्यावरती प्रेम करत असतास ना तर त्या शिवाला सगळं खरं खरं सांगितलं नसतंस, माझ्याबरोबर गद्दारी केली नसतीस. तेव्हा चंदन बोलतो, दिव्या प्लीज प्लीज मला शेवटचा एक चान्स दे, मी आता पुन्हा अशी चूक कधीच करणार नाही आणि माझं हे तोंड ना कायमचं बंद ठेवेन, फक्त तू मला सोडून जाऊ नकोस. इकडे आता नेहाला काय करावं काहीच कळत नसतं, तिला चांगलंच टेन्शन आलेलं असतं. ती विचार करते, मला असं वाटतंय हे सगळं शिवाच्या कानावरती घातलंच पाहिजे, मला आणि शिवाला मिळून यावरती काही ना काही मार्ग काढायलाच हवा असं म्हणतच ती शिवाला फोन करते आणि तिला भेटण्यासाठी वस्तीत निघून जाते. आणि शिवाचा नवीन लुक पाहून नेहा चाटच पडते. ती बोलते, आई शप्पथ शिवा, अगं काय दिसतीयस, एकदम रावडी, हे सगळं ना अनबिलिव्हेबल आहे, अगं कसली डॅशिंग आणि कूल दिसतीयस तू. तेव्हा शिवा बोलते, नक्की का? तेव्हा नेहा बोलते, ऑफकोर्स यार, मला तुझा हा लुक ना खूप आवडलाय, प्रचंड आवडलाय. तेव्हा शिवा बोलते, नेहा हा आपला फक्त लुक नाहीये तर आपली ओळख सुद्धा आहे. तेव्हा नेहा बोलते, मग ती शिवा? तेव्हा शिवा बोलते, ती शिवा ती देसाईंची सून आहे आणि आशुतोष देसाईची बायको आहे. तेव्हा नेहा बोलते, पण काही एक म्हण, मला तुझा हा लुक ना फार आवडलाय आणि तू कॅरी सुद्धा किती छान करतेस आणि बाय the way तू अजूनही मंगळसूत्र घालतेस ना, ते बघून छान वाटलं, खूप छान वाटलं. तेव्हा शिवा बोलते, पण मला तू इथे भेटायला का बोलवलं ते काही कळत नाहीये, घरी काही प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा नेहा बोलते, हो ना, मला आणि आशूला टेन्शन देणारी एक खूप मोठी गोष्ट झाली आहे. तेव्हा शिवा बोलते, काय झालं, ऑफिसमध्ये काही टेन्शन आहे का, आशूला काही झालंय का, मला सांग, मी एका मिनिटात सॉल्व्ह करते. तेव्हा नेहा बोलते, शिवा गो अगं सगळेजण माझ्या आणि आशूच्या मागे लागलेत लग्नासाठी. आणि हे ऐकून शिवा हसू लागते. नेहा बोलते, शिवा अगं इतका मोठा सिरियस मॅटर आहे आणि तू हसतीयस. तेव्हा शिवा बोलते, नेहा कसं आहे ना, या सगळ्या गोष्टीचा मला अंदाज होता, तसंही आमचा डिवोर्स झालाय, मग ती लोक त्याचं लग्न करतीलच ना परत, आणि मला तर असं वाटतंय आशूच्या लग्नासाठी तुझ्यापेक्षा चांगली मुलगी मिळणारच नाही, तू बेस्ट आहेस. तसंही तुम्ही लहानपणापासून एकमेकांना ओळखता, तुमच्यात इतकी चांगली मैत्री आहे आणि सीताई जर खुश असतील तर काय प्रॉब्लेम आहे. मित्र म्हणतीये तुम्ही करून टाका लग्न. आणि हे ऐकून नेहाला खूप राग येतो. नेहा बोलते, एक मिनिट, मी काय इथे तुला माझ्या आणि आशूच्या लग्नाचं आमंत्रण द्यायला नाही आलेली, इनफॅक्ट माझ्या आणि आशूच्या मनात सुद्धा नाहीये हे सगळं, मला तर लग्न सुद्धा करायचं नाहीये. तेव्हा शिवा बोलते, पण सीताईंच्या तर मनात आहे ना. तेव्हा नेहा बोलते, हो ना, सीता अक्का आणि माझे दोघेही माझ्यावरती प्रेशर टाकतायत. आणि अशा प्रकारे घडलेला सगळा प्रकार ती शिवाला सांगते. जे काही घडलं ते सगळं इन डिटेलमध्ये ती शिवाला सांगते. आणि हे ऐकून शिवा पुन्हा हसू लागते आणि बोलते, भाई साहब काय जोरदार तयारी सुरू आहे. हे ऐकून नेहा बोलते, शिवा अगं हसतेस काय, तुला काहीच वाटत नाहीये का? आणि हे तुझं हसणं वगैरे ना बंद कर आणि प्लीज जरा सिरियस हो. मी तुझ्याकडे फार आशेने आली आहे आणि मला चांगलंच माहिती आहे तुझं आशूवर किती खरं प्रेम आहे ते. तेव्हा शिवा बोलते, हो माझं आशूवर खूपच मनापासून प्रेम आहे, पण तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. ही शिवा ना आता आशूकडे अजिबात जाणार नाही, आता आशू शिवाकडे येणार, कारण ही शिवा तिचा स्वाभिमान सोडणार नाही आणि आपल्या प्रेमाची कबुली देणार ते ही अख्ख्या जगासमोर. तू फक्त लग्नाला होकार दे, बाकी सगळं माझ्यावरती सोड. तू फक्त लग्नाला होकार दे, बाकी सगळं माझ्यावरती सोड. तेव्हा नेहा बोलते, हे सगळं वर्क होईल ना? तेव्हा शिवा बोलते, सौ टक्का, अगं माझ्यावर विश्वास ठेव. शिवाचा प्लॅन कधीच फ्लॉप जात नाही. त्याला माझ्या प्रेमाची जाणीव होण्यासाठी तू त्याला होकार दे, लग्नाला होकार दे. असं म्हणतच दोघेही हात मिळवणी करतात आणि मोठा प्लॅन बनवतात. नेहा ठीक आहे बोलते आणि तिकडून निघून जाते आणि घरी गेल्यावर तिच्या आईला सांगते, आई मी आशूबरोबर लग्न करायला तयार आहे. आणि हे ऐकून तर सुजाता जाम खुश होते. ती बोलते, चल आपण आत्ता सीतेकडे जाऊ आणि ही खुशखबरी देऊ. आणि मग काय, नेहानी नेहाची आई ही खुशखबरी देण्यासाठी सीताईच्या घरी येतात. सुजाता बोलते, सीता अगं तुझ्यासाठी फार मोठी खुशखबर आहे, आमची नेहा तयार झाली आहे या लग्नासाठी. तेव्हा नेहा बोलते, हो सीताक्का मी तयार आहे. आणि हे ऐकून तर सीताई कीर्ती इतक्या खुश होतात की काही सांगायलाच नको. सीताई तर सुजाता आणि नेहाला घट्ट अशी मिठी मारते आणि घरातल्या सगळ्यांना बोलवते आणि सगळ्यांना सांगून टाकते की नेहा या लग्नासाठी तयार आहे. आणि हे ऐकून तर भाऊंचं डोकंच फिरतं, ते तर डोक्याला हातच मारतात. आशूला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता नेहाने शिवाच्या सांगण्यावरून होकार तर दिलेला असतो, पण पुढे जे काही घडणार आहे ते बघायला जाम मजा येणार आहे. तर प्रेक्षकांनो, असेच अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या या चॅनलशी कनेक्टेड राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.